भुंकण्यानं त्रासलाय, थेट कुत्र्यालाच ठार मारलं. सचिन कोहक या तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. भटक्या कुत्र्याच्या भुंकण्यानं त्रासलेल्या तरुणानं थेट कुत्र्यालाच ठार मारलं. पोलिसात या संदर्भातला गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. Ahilyanagar शहरातील बोल्हेगाव या उपनगरात एका कुत्र्याची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. जाड लाकडी दांड्यानं या कुत्र्याला बेदम मारहाण करून त्याचा जीव घेतलाय. या प्रकरणी नगरच्या तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये प्राणीमित्र सुमित वर्मा यांच्या फिर्यादीवरून सचिन कोहक या तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे या कुत्र्याच्या शरीरावर जबर मारहाण केल्यानं कुत्र्यानं जागेवरच प्राण सोडले. प्राणीमित्र सुमित वर्मा यांच्या फिर्यादीवरून सचिन कोहक याच्या विरोधात प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम 1960 नुसार कलम 11 I आणि भारतीय न्याय संहिता 2023 कलम 325 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी सचिन कोहक याला ताब्यात घेतलं. विशेष म्हणजे त्या कुत्र्याचं शवविच्छेदन हे पशुवैद्यकीय रुग्णालयात करण्यात आलंय. त्यामुळे अहिल्यानगरमधून ही धक्कादायक बातमी सध्या समोर येते. कुत्र्याच्या भुंकण्यानं हा तरुण त्रासला आणि त्यानं थेट या कुत्र्याला ठार मारले. सचिन कोहक या तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. भटक्या कुत्र्याच्या भुंकण्यानं त्रासलेल्या या तरुणानं थेट कुत्र्यालाच ठार मारलं. पोलिसात गुन्हा दाखल आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी स्वप्नील झोडगे यांच्याकडून. स्वप्नील, कुत्र्याच्या भुंकण्यानं त्रासला आणि त्यानं थेट या कुत्र्यालाच ठार मारलंय, त्याच्यावरती कशा पद्धतीनं कारवाई केली जाते?
नक्कीच Ahilyanagar शहरामध्ये बोल्हेगाव या उपनगरामध्ये एका कुत्र्याची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. 4 लाकडी दांडक्याने या कुत्र्याला बेदम मारहाण करून त्याचा जीव घेण्यात आला आहे. या प्रकरणी नगरच्या तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये प्राणीमित्र सुमित वर्मा यांच्या फिर्यादीवरून सचिन कोहक या तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सचिन कोहक याच्यावर भटका कुत्रा भुंकला याचा राग आल्याने सचिन याने लाकडी दांडक्याने कुत्र्याच्या तोंडावर, डोक्यावर तसेच शरीरावर जबर मारहाण केली. यामध्ये कुत्र्याने जागेवरच जीव सोडलेला आहे. प्राणीमित्र सुमित वर्मा यांच्या फिर्यादीवरून सचिन कोहक याच्या विरोधात प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम 1960 नुसार कलम 11(1) I आणि भारतीय न्याय संहिता 2023 कलम 325 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी सचिन कोहक यास ताब्यात घेतलेले आहे. तसेच विशेष म्हणजे या कुत्र्याचे शवविच्छेदन हे आज पशुवैद्यकीय रुग्णालयामध्ये करण्यात येणार आहे.
निश्चित स्वप्नील, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.